बातमी आहे भुजबळ आणि जरांगे यांच्यातल्या वादाची. जालन्यामध्ये पिस्तूल आणण्यात आल्याचा गंभीर आरोप मंत्री छगन भुजबळ यांनी काल बीडमधील ओबीसी मेळाव्यात केला होता. त्यावर आता जरांगेंनी उत्तर दिलंय. आम्हाला माहिती नाही, मात्र भुजबळांना कसं समजलं असा सवाल जरांगेंनी केला. तसंच भुजबळ पिस्तूलधाऱ्यांना आमच्या कार्यक्रमात घुसवतील असा आरोप करत गृहमंत्र्यांनी भुजबळांची चौकशी करण्याची मागणी जरांगेंनी केली आहे.
दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा पिस्तूल. दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा गावठी पिस्तुले. पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय. काय पोलीस करतायत? कुणासाठी हे पिस्तूल आले आहेत? कशासाठी आले आहेत? कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले आहेत? कुणाला हे लोक गोळ्या घालणार आहे?
आता हे रिव्हॉल्वर घेऊन बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्याच लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतोय ते नंबरिंग होते, हे घर बारा नंबर, हे अमकं नंबर, ते तेरा नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत. याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत. याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे, नसता याला सर्वस्वी जबाबदार दोषी गृहमंत्री राहणार आहेत आणि मुख्यमंत्री पण.